आपल्याकडे एकशे वीस रुपयापासून स्टार्ट आहे तर हजार बाराशे पंधराशे पर्यंत ह्या साड्या आपल्या बस्त्यात चालतात एकशे वीस रुपये. या साड्या आहेत कॅटलॉग पीस साड्या आहेत आपल्या वर्कमध्ये येतील असं सिक्वेन्स वर्क येईल चारशे रुपयाला. ह्या नऊवारी काठपदरी साड्या तीनशे रुपयाला प्युअर कॉटनच्या तीनशे रुपये.
नऊ.
ह्याच्यात स्मॉल पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहेत.
ओके.
अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहेत. जिम योगाचे स्पोर्ट्स ब्रा असतात आपल्याकडे.
यांची प्राईस?
ह्यांची सगळ्यांची वेगवेगळी प्राइस आहे. शंभर रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे ते अडीचशे पर्यंत स्टार्टिंग रेंज आहे. शंभर दीडशे. Double bedsheet with pillow cover pure cotton अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहे. मी अडीचशे वाली पहिले with pillow cover double bedsheet दाखवते तुम्हाला. हे अडीचशे रुपयाला with pillow cover double bedsheet आहे.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, आता संध्याकाळची वेळ आहे, आता जायला निघत आहेत कर्जतमध्ये. अं, माझ्याबरोबर अंकित आहे, दिव्यांशी. आपण कर्जतमध्ये जाणार आहोत ज्योती लेडीज गारमेंट शॉपमध्ये, जे की तुम्हाला मी दीपावलीच्या वेळेस दाखवलं होतं. त्या व्हिडिओ देखील तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला होता मला. आणि आता आपण पुन्हा एकदा त्याच शॉपमध्ये जाणार आहोत. सो चला आता तुम्हाला देखील घेऊन जातो आणि दाखवण्याचा प्रयत्न करतो. साड्या असतील, त्यानंतर अजून बरेच काही लेडीजचे जेवढं काही सर्व साहित्य असेल तेच तुम्हाला तिथं बघायला भेटेल आपल्या या व्हिडिओच्या व्हिडिओच्या माध्यमातून. सो चला आपण जाऊया कर्जतमध्ये आणि तुम्हाला दाखव दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आपण आहोत कर्जतमध्ये आणि आता आपल्याला जायचे ज्योती लेडीज गारमेंट्स दुकानामध्ये. सो तुम्हाला रस्ता दाखवतो. हा इकडे पुढे आहे सरकारी दवाखाना आणि त्यानंतर इकडे बाजार जाणार रस्ता, तो आपल्याला इकडे जायचे. इकडे आहे श्री रिषभ सेल्स किराणा दुकान, तिथनंच आपल्याला इकडे समोर जायचे. जसं की तुम्ही बघू शकता, पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. सो आपल्याला आतमध्ये असं जायचे. इकडे त्यांचा बॅनर देखील आहे, म्हणजे ज्योती लेडीज गारमेंट्स साड्या वगैरे तुम्हाला सर्व साहित्य, लेडीजचं सर्व साहित्य भेटेल तुम्हाला. सो चला आता आपण इकडे आता पुढे जाऊया अशा प्रकारे. इकडे अंकित आहे माझ्याबरोबर, दिव्यांशी देखील आहे. सो इकडे दुकान आहे, इकडे शॉप आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत ज्योती लेडीज गारमेंट्स कर्जतच्या शॉपमध्ये. तुम्ही मागची व्हिडिओ देखील आपली बघितली होती दीपावलीच्या वेळेस, ती देखील खूप छान प्रतिसाद तुम्ही दिला होता मला त्या व्हिडिओमध्ये. आणि आज आता आपण पुन्हा एकदा आलो त्या शॉपमध्ये की तुम्हाला दाखवण्यासाठी साड्या असतील, त्यानंतर नऊवारी असतील, लेडीजचं सर्व साहित्य इथे भेटतो. तुम्हाला जे पाहिजे ते साहित्य तुम्हाला इथे भेटणार आहे. सो तेच तुम्हाला आज मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्या ब्लॉगद्वारे. छोटे व्हिडिओ होणार, जास्त काही मोठे व्हिडिओ आपण बनवणार नाही. तुम्हाला देखील इथे आल्यानंतर शॉपिंग खरेदी करायला मजा वाटणार आहे. सो चला आता आपण सुरुवात करूया. एक एक वस्तू तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मंडळी, आता मी आता तुम्हाला ताईंची ओळख करून देतो एकदा. इकडे आहेत आपल्या ताई. ताई, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
आपलं दुकान ज्योती लेडीज गारमेंट्स या नावाने चालत आहे. माझंच नाव आहे ज्योती, त्या नावानेच आपलं दुकान चालत आहे.
हां हां आणि आता एकदा थोडासा ॲड्रेस देखील तुम्ही एकदा सांगा. मी दाखवले, तुम्ही एकदा सांगा.
आपलं ॲड्रेस आहे ऋषभ किराणा बाजारपेठेचं दुकान आहे ना, त्याच्या मागेच एक गल्ली आहे ना, त्या गल्लीत घुसलं की सरळच आलो ना की खालीच आपलं दुकान आहे.
हे बघा मंडळी, आता आपण आहोत शॉपमध्ये आणि बऱ्यापैकी कपडे वगैरे छान लागले, साड्या लागले आहेत, नऊवारी असतील, सर्व साहित्य लेडीजचं जेवढं पाहिजे तुम्हाला ते इथे भेटून जाणार आहेत, सर्वच लागले आहेत. चला आता आपण देखील व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी.
या साड्या आहेत कॅटलॉग पीस साड्या आहेत आपल्या, वर्कमध्ये येतील असं सिक्वेन्स वर्क येईल चारशे रुपयाला.
कॅटलॉग साडी आहे, चारशे रुपयाला साडी आहे.
या पण सिक्वेन्स वर्क मध्येच येतील कॅटलॉग पीस साड्या आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल ह्याला चारशे रुपयाला. सगळ्या साड्यामध्ये आठ आठ कलर असतात.
हे देख ही देखील साडी चारशे रुपयात येईल आणि याच्यामध्ये देखील आठ कलर भेटेल तुम्हाला.
हा, हे बॉक्स मधले कॅटलॉग पीस साड्या आहेत. दहाचा कॅटलॉग असतो, दहा कलर आहेत ह्याच्यात. हे चारशे तीस रुपयाला.
इकडे चारशे तीस रुपयाला साडी.
अशा बऱ्याचशा साड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या.
अशा भरपूर साड्या आहेत जे की तुम्हाला वेगवेगळ्या भेटून जातील.
साडी आपल्याकडे एकशे वीस रुपयापासून स्टार्ट आहे तर हजार बाराशे पंधराशे पर्यंत. ह्या साड्या आपल्या बस्त्यात चालतात एकशे वीस रुपयाला.
इकडे एकशे वीस रुपयापासून साडी स्टार्टिंग आहे.
या साड्या आपल्या बस्त्यात चालतात एकशे वीस रुपयाला, विथ ब्लाऊज पीस एकशे वीस रुपयाला.
एकशे वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे साड्यांची.
या एकशे वीस रुपयाला साड्या आहेत, बस्त्यात टाकतात या साड्या. या नऊवारी काठपदरी साड्या तीनशे रुपयाला प्युअर कॉटनच्या, तीनशे रुपयापासून.
नऊवार नऊवारी कॉटन आहे, प्युअर कॉटन काठपदरी तीन तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा, प्युअर कॉटन काठपदरी तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे. मग तुम्ही जशा घेणार तशी क्वालिटी आहे.
हां, मग जर तुम्हाला जसे पाहिजे तशी क्वालिटी भेटून जाणार. तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे तिकडे.
या छापील नऊवारी आहेत प्युअर कॉटनच्या.
इकडे छापील नऊवारी आहे, प्युअर कॉटन ना.
हम्म या प्युअर कॉटनच्या या छापील नऊवारी ही साडेचारशे रुपयापासून, ही प्युअर कॉटन आहे म्हणून साडेचारशे रुपये.
यांची प्राईस
ह्याच्यातही अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहे.
अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि ही आहे हिची प्राईस आहे साडेचारशे रुपये
ही प्युअर कॉटन, हा डबल घोडा आहे, दहा वारी आहे ही.
दहावारी, त्याच्यामुळे याची साडेचारशे रुपये प्राईस आहे.
हा प्राइस आहे, पण ह्याच्यात अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज रेंज आहे.
ओके, हां, याच्यामध्ये पण अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग मिळून जाईल तुम्हाला.
आता एवढं तर आपण व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकणार, पण मी तुम्हाला आता दुसरं लेडीजचे आयटम दाखवते.
हो, नक्कीच आपण नंतर पुढच्या वेळेस देखील आपण एक साड्यांचा पूर्ण एक बनवू परत एकदा.
हा, हे आपले लेडीज नाईट ड्रेस आहेत.
आता आता इकडे नाईट ड्रेस सुरुवात करतो आपण. नाईट ड्रेस आहे ते.
हे बघ, हे असे ह्याच्यात स्मॉल पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहेत.
ओके,
अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहेत. हे आपले अडीचशे रुपयाला नाईट ड्रेस आहेत.
अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे इकडे.
हे आपले नाईट ड्रेस आहेत, लेडीज नाईट ड्रेस आहेत. स्मॉल पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. हे नाईट ड्रेस अडीचशे रुपयाला स्टार्टिंग रेंज आहे आहे अडीचशे रुपयाला स्टार्टिंग रेंज आहे आहे हे आहेत हे प्युअर कॉटनचे तीनशे रुपयाला.
अडीचशे पासून स्टार्टिंग आहे, तर तुम्ही जसे घ्याल तसे तुम्हाला प्राईजमध्ये भेटून जातील. इकडे तीनशे रुपये.
हे तीनशे रुपयाला प्युअर कॉटनचे आहेत. हे अडीचशे रुपयाला वाले आहेत. हे तीनशे आहे. दुसरे आहे
इकडे कॅटलॉग पीस आहे, तुम्हाला जसे जसे पाहिजे डिझाईन कलर तसे तुम्हाला भेटून जातील.
हे हे कॅटलॉग पीस आहे.
त्याची इकडे हे बघा,
हे प्युअर कॉटन होजेरी कपड्यात येतात.
हे
हे नाईट ड्रेस आहेत. हे असे शॉर्टमध्ये नाईट ड्रेस येतील. ह्याच्यात पण ऑल साईज अवेलेबल आहे.
हे शॉर्ट नाईट ड्रेस आहेत. याच्यामध्ये पण तुम्हाला जसे जसे पाहिजे लेडीजसाठीच आहेत, जसे जसे तुम्हाला पाहिजे तसे भेटून जातील.
हे पण लेडीजचेच आहेत. हे
यांची प्राईस ताई
हे तीनशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. हे पण स्वीटी कंपनीचे आहेत तीनशे रुपयाला. हे सेलमध्ये आता ऑफरमध्ये लावलेत म्हणून तीनशे रुपयाला, तीनशे रुपयाला.
तीनशे रुपये ऑफरमध्ये आहे, त्याच्यामुळे तीनशे रुपयाचे आले.
ह्याच्यातच परत असे कॅपरी पण येते, ती पण तीनशे रुपयाला आहे. ह्याच्यात कॅपरी येते ती तीनशे रुपयाला आहे.
हे बघा, तुम्हाला कलर डिझाईन जसे पाहिजे तसे वेगवेगळी भेटून जाईल.
हे असे फुलमध्ये पण नाईट ड्रेस येते.
फुलमध्ये देखील आहेत.
हे असे फुल पॅन्टमध्ये हे साडेतीनशे रुपयाला, तीनशे साडेतीनशे अडीचशेच्या रेंजमध्ये नाईट
साडेतीनशे रुपये यांची प्राईस. साडेतीनशे अडीचशेपासून स्टार्टिंग आहे. तुम्हाला अडीचशे, तीनशे, साडेतीनशे जसं जसे तुम्ही घ्याल तसे तुम्हाला भेटून जातील.
ड्रेस. एक वर्षापासून ते तेरा चौदा वर्षापर्यंत मुलांचे आणि मुलींचे, हे
इकडे लहान मुलांचे आणि मुलींचे देखील भेटून जातील तुम्हाला.
हे मुलांचे मुलींचे दोघांचे आहेत नाईट ड्रेस.
यांची प्राईस
हे अडीचशे रुपये पासून स्टार्टिंग आहे.
अडीचशे रुपये, अडीचशे रुपयापासून प्युअर कॉटन, त्याच्यामुळे अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
प्युअर कॉटन होजेरीचे अडीचशे रुपयाला, इसा कंपनीचे ते. टोपले, लंगोट, प्लास्टिक, दुपटे सगळं सामान असतं. आणि हे पण खूप आपल्याकडे चीप रेटमध्ये असतं. असे लंगोट वगैरे भरपूर असतं सगळं. हे क्विक ड्राय सगळं लहान मुलांचं सगळंच असतं. हे आपल्याकडे झबला वीस रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे रेंज आहे.
वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
आणि टोपला आणि लंगोट घेणार तर दहा रुपयापासून स्टार्टिंग आहे. दहा रुपयाला प्युअर कॉटनचा लंगोट आणि टोपला येईल आपल्याकडे.
ओके, तर दहा रुपयापासून लंगोट वगैरे स्टार्टिंग आहे.
हे जिम आणि योगाचे स्पोर्ट्स ब्रा असतात, काढून बघ. हे जिम योगाचे स्पोर्ट्स ब्रा असतात आपल्याकडे.
यांची प्राईस
ह्यांची सगळ्यांची वेगवेगळी प्राइस आहे. शंभर रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे ते अडीचशे पर्यंत स्टार्टिंग रेंज आहे. शंभर, दीडशे. आता हे मी जे आपल्याला दाखवत आहेत हे मी सेलमध्ये लावलेत म्हणून दीडशे रुपयाला आहे हे.
हां सेलमधून तुम्हाला दीडशे रुपयाला भेटून जातील.
हे जिमचे, हा जिमचे स्पोर्ट्स ब्रा आहेत हे.
हे सेल लावलेलं आहे इकडे. ओके, जिमचे स्पोर्ट ब्रा आहे तर तुम्हाला शंभर दीडशे रुपयापासून ना, दीडशे रुपयापासून सेल लागला तर दीडशे रुपयापासून स्टार्टिंग भेटून जाईल तुम्हाला.
जिम आणि योगाला चालतात हे दीडशे रुपयाला.
हे देखील दीडशे रुपया.
स्पोर्ट्स ब्रामध्ये आपल्याकडे कमीत कमी एक हजार व्हरायटी आहेत आत्ताही रेडी, आजही आत्ताही रेडी असतात एनी टाइम.
एक हजार व्हरायटी आहे त्यातली. ओके,
जसे पाहिजे तसे स्पोर्ट्स ब्रा आपल्याकडे भेटतील, जसे पाहिजे तसे स्पोर्ट्स ब्रा भेटतील. असे हे एक व्हरायटी आहे. ह्याच्यात मागे हुक येईल, बारा कलर येतील अशा टाईपचे. हे येतील, हे चेनवाले येतील असे स्पोर्ट्स ब्रामध्ये. ह्याच्यात पण बारा कलर आहेत.
आणि यांची प्राईस?
हे सगळे दीडशे, एकशे ऐंशी, दोनशे ह्या रेंजचे सगळे आहेत.
ओके,
ह्याच्यापेक्षा जास्त रेंजचे नाही आहे, सगळे ह्या रेंजमध्येच आहेत. हे आहेत, हे दीडशे रुपयाला. ह्याच्यात बारा कलर आहेत.
याच्यात बारा कलर आणि दीडशे रुपयाला हे आहे.
हां, हे ह्याच्यात पण बारा कलर आहेत. असे भरपूर स्पोर्ट्स ब्रा आहेत वेगवेगळ्या व्हरायटीचे आपल्याकडे. आता बेडशीटमध्ये व्हरायटी, स्पोर्ट्स ब्रामध्ये अजून आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे, पण आपण एवढं मोबाईलमध्ये दाखवू नाही शकणार.
हां, व्हिडिओमध्ये आपण दाखवू शकत नाही. जर तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला बघायला भेटतील.
बेडशीट बताओ ऑडिओ आणि आणि अटला अटला निसला तीन चार
मंडळी, तुम्हाला बऱ्यापैकी आता कपडे दाखवलेत, तर आत- आता आपण दाखवणार बेडशीट. बेडशीट देखील तुम्हाला इथे भेटून जाणार आहेत. तर चला, आता आता तुम्हाला मी बेडशीट दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
निसला निसला बताओ निसला अँगो तीन चार bedsheet. Double bedsheet with pillow cover pure cotton अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहे. मी अडीचशे वाली पहिले with pillow cover double bedsheet दाखवते तुम्हाला. हे अडीचशे रुपयाला with pillow cover double bedsheet आहे. ह्याच्यात भरपूर कलर आहेत.
हे बघा, या या अडीचशे रुपयाला आहेत.
मी दोन तीन
या अडीचशे
विथ पिलो कव्हर अडीचशे रुपये, विदाऊट पिलो कव्हर घेणार तर दोनशे रुपयाला पडतील. हे
तुम्हाला विदाऊट पिलो कवर पाहिजे असेल तर ते दोनशे रुपयाला भेटून जातील आणि पिलो कवर तर तुम्हाला ते अडीचशे रुपयाला भेटून जातील.
हे आपल्याकडे एकदम प्युअर कॉटनचे जयपुरी येतील. हे जयपुरीवाले येतील. हे तीनशे रुपयाला
इकडे यांची प्राईस तीनशे रुपये double bedsheet
double bedsheet with pillow cover आहे. आता ह्याच्यात बेडशीटमध्ये तुम्ही जशी घेणार तशी. ही बॉम्बे डाईंग घेणार, ही बॉम्बे डाईंगची आहे. बॉम्बे डाईंग घेणार तर विथ पिलो कव्हर चारशे रुपयाला पडेल.
चारशे रुपयाला.
डबल बेडशीट प्युअर कॉटनची दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे. तर मग जशी तुम्ही घेणार तशी दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे जशी घेणार तशी तुमची क्वालिटी.
हां, तुम्हाला जशी पाहिजे असेल चांगली चांगली क्वालिटी तशी तुम्हाला भेटून जाणार. बोला.
गालीचा आपला जाडमध्ये येईल, चांगला थिक क्वालिटीचा आहे, एकदम हेवी क्वालिटीचा आहे. पाच बाय सात साईज आहे, साडेतीनशे रुपयाला.
पाच बाय सात साडेतीनशे रुपये.
हा, पाच बाय सात फुल साईज साईज आहे.
तर तुम्ही बघून घ्या,
ही बघा क्वालिटी. आणि दोन्ही साईडला दोन्ही साईडला असं डफल केलेलं येतं ह्याला.
क्वालिटी पण छान आहे. हे बघा, दोन्ही साईडला केले डबल आणि याची प्राईस फक्त साडेतीनशे रुपये प्राईस आहे.
साडेतीनशे रुपये. तुमची डबलची मोठी डबल बेडची मोठी सतरंजी आहे,
इकडे आहे सतरंजी आहे.
प्युअर कॉटनची, एकदम जाडमध्ये क्वालिटी येईल. डबलची मोठी सतरंजी येईल तीनशे रुपयाला.
याची प्राईस तीनशे रुपये. तर बघा, भरपूर मोठी सतरंजी आहे, याची तीनशे रुपये प्राईस आहे बघा.
ह्याच्यात ही डबलची तीनशे रुपयाला. सिंगलची घेणार ही आहे आपली सहा बाय नऊ आहे, डबलची आहे. पाच बाय सात घेणार तर दोनशे रुपये आणि तीन बाय सहा घेणार तर दीडशे रुपयाला येणार. आणि आपल्याकडे भोजनपट्टी येते,
हां, आता ही किती? आठ बाय
ही आठ बाय दीड येते, अशी दीड आणि अशी आठ फूट येते.
दीड येते. हां, आठ बाय दीड, ते ही शंभर रुपये फक्त.
भोजनपट्टी शंभर रुपयाला.
तर खूप छान आहे, मस्त कमी प्राईस एकदम शंभर रुपये फक्त. म्हणजे आता तुम्हाला बऱ्यापैकी आता कपडे दाखवले, आता आपण दाखवत आहोत ड्रेस दाखवत आहोत. तर ड्रेस देखील खूप छान आहेत. चला, तुम्ही ड्रेस देखील बघून घ्या पहिल्यांदा. बोला.
आपल्याकडे readymade dress, kurti pant set तीनशे रुपयापासून प्युअर कॉटनचे स्टार्टिंग रेंज आहे. ओढणी सकट साडेचारशे चारशे पासून स्टार्टिंग रेंज आहे. हे आपले प्रांजल कंपनीचे प्युअर कॉटनचे फुल गॅरंटेड कलर येतील.
इकडे प्रा प्रांजल कंपनीचे आहेत आणि प्युअर कॉटन आहेत.
हे सहाशे रुपयाला. ह्याला प्युअर कॉटनची ओढणी येते सव्वा दोन मीटरची,
यांची प्राईस सहाशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
सहाशे रुपये. हा, हे असं येईल.
नाही बघा, बघून घ्या एकदा तुम्ही.
आठशेपासून स्टार्टिंग रेंज
असं इकडे भरलेले देखील आहेत.
आहे.
यांचे देखील आठशे साडेआठशे रुपयापासून स्टार्टिंग आहे प्राईस.
हे येतील पण थोडेसे थोडेसे भरलेले येतील. हे साडेपाचशे रुपये.
यांची साडेपाचशे.
हां, हे आता आपले जेंट्सचे गोल गळ्याचे टी शर्ट येतील. ह्याच्यात बारा कलर असतात असे आणि हे पण ग्लोस्टर कंपनीचे आहेत.
यांची प्राईस
ह्याची सेलमध्ये लावली आहे म्हणून आता small to triple X L size दोनशे रुपयाला.
दोनशे रुपये.
हां, आणि कंपनीचा कपडा आहे, फुल गॅरंटेड कपडा आहे. हे आता सेलमध्ये लावले आहेत म्हणून आता समर सीझनचा उन्हाळ्याचा सेल चालू आहे.
अच्छा
हा प्युअर कॉटनचा म्हणून दोनशे रुपयाला आहे आणि ह्याच्यात सगळे बारा कलर असे अवेलेबल असतात आणि साईज सगळे ऑल साईज अवेलेबल आहेत.
अच्छा.
हे प्लेन असतात टी शर्ट,
तुम्ही बघून घ्या, टी शर्ट आहेत, खूप छान आहेत, गोल गळ्याचे आहेत आणि फक्त दोनशे रुपये प्राईज आहे.
फुल गॅरंटेड, कलरची कपड्याची फुल गॅरंटी आहे.
सेल लागले.
हे आपल्याकडे डिक्सी कंपनीचे अँकल लेंथ आणि चुडीदार लेगीज आहेत. ही कंपनीची लेगीज आहे तीनशे रुपयाला. ह्याच्यात आपल्याकडे हे सगळे ऑल कलर अवेलेबल आहेत. पूर्ण ह्याचा चार्टच आहे हा.
ओके, म्हणजे सर्व कलर तुम्हाला इथे जे कलर पाहिजे तो तुम्हाला भेटून जाणार आहे. सर्व ऑल कलर भेटेल तुम्हाला. आणि यांचे प्राईस आहे
ही डिक्सी कंपनीची आहे म्हणून तीनशे रुपये. लेगीज आपल्याकडे शंभर रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे, पण ही सगळ्यात भारी क्वालिटी आहे ही कंपनीची,
शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे आहे परंतु ही चांगली आहे त्याच्यामुळं तीनशे रुपये.
ही डिक्सी कंपनीची आहे.
डिक्सी कंपनी त्याच्यामुळं तीनशे रुपये भेटून जाईल.
आपल्याकडे प्युअर कॉटनचे हे गाऊन आहेत. हे प्युअर कॉटनचे गाऊन दीडशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज येते. हे गाऊन आपल्याकडे प्युअर कॉटनचे दीडशे रुपयाला.
प्युअर कॉटनचे दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हे प्युअर कॉटनचे दीडशे, हे दोनशे रुपये. हे पण प्युअर कॉटनच आहे. हे दोनशे, दीडशे, दोनशे, हे अडीचशे शे रुपये.
इकडे अडीचशे रुपयांची प्राईज आहे.
ही अडीचशे रुपये प्राइस आहे. हे अडीचशे वाले, दीडशे, दोनशे, अडीचशे प्युअर कॉटनचे बाटिकचे, हे सगळे तीनशे वाले.
इकडे यांची प्राईस तीनशे रुपयाला आहे.
हे कॉटनचे आपले दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे वाले आहेत. त्याच्यानंतर कॉटनचे आपल्याकडे प्युअर कॉटनचे गाऊन दीडशे पासून स्टार्टिंग रेंज आहे, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे. ह्यानंतर अल्फाईनचे गाऊन येतील. अल्फाईनचे गाऊन आपल्याकडे येतील साडेतीनशे, चारशे. हे आपल्याकडे वर्कचे येतील, चारशे वाले गाऊन आहेत. ह्याची एक वर्षाची, एक दीड वर्षाची फुल गॅरंटी येते कपडा क्वालिटीची. हे अल्फाईनचे गाऊन आहेत. हे वर्कवाले आहेत चारशे. आणि असे हे विदाऊट वर्क येणार.
ही चारशे रुपये प्राईज आहे आणि खूप छान कपडा देखील खूप छान आहे.
हा विदाऊट वर्क आहे साडेतीनशे रुपये. ह्याच्यात पण भरपूर डिझाईन आहेत आपल्याकडे, जेवढे पाहिजे असे कॅटलॉग पीस येतील. कॅटलॉग पीस आपल्याकडे चारशे पासून स्टार्टिंग रेंज आहे, चारशे, साडेचारशे, पाचशे. जशी गाऊनची क्वालिटी जसे पाहिजे तसे गाऊनमध्ये आपल्याकडे जम्बो गाऊन, ऑल साईज, सगळे साईज, जे साईज पाहिजे ती अवेलेबल आहे. फिडिंग गाऊन आहेत, सिक्स्टी लेंथचे प्युअर कॉटनचे अल्फाईनचे गाऊन आहेत, जे पाहिजे ते गाऊनमध्ये व्हरायटी आहे. आपल्या दुकानात हे एक्स्ट्रा केअर ऑरेंज पॅड पण असतात शंभरला तीन. आणि हे एक्स्ट्रा केअरचे चाळीस पॅडचे असतात. ह्याच्यात चाळीस प्लॅ पॅड प्लस दहा पॅन्टी लायनर फ्री असतात. असं एकूण पन्नास असतात दोनशे रुपयाला आणि तेही डबल एक्सेल साईज आहे हे. आणि हे स्टे फ्री पण असते आपल्याकडे, मोठा जम्बो साईज.
सो मंडळी, आता बऱ्यापैकी तुम्हाला मी इथं शॉपमध्ये दाखवले सर्व कपडे लेडीजचे सर्व. तर चला, आता आपण देखील घरी जायला निघत आहोत. त्याआधी मी ही व्हिडिओ इथेच थांबवत आहे. जर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय.